खासदार बळवंत वानखेडे यांच्या घरावर वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा. अमरावतीचे खासदार बळवंतराव वानखेडे यांच्या विरोधात जवाब दो आंदोलन. दहा सप्टेंबर रोजी विदेशात काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी भारतामध्ये आम्ही सत्तेवर आलो तर आरक्षण संपवून टाकू अशा प्रकारचं वक्तव्य केलं. तसंच तेलंगणा, आंध्र प्रदेश येथे काँग्रेसची सत्ता आहे, त्या ठिकाणी तिथल्या दोन राज्यांनी एक ऑगस्टला कोर्टाने दिलेला वर्गीकरणाचा निकालाचं स्वागत केलंय. तेथे आरक्षण रद्द करण्याचा प्रस्ताव सुद्धा लागू केला आहे. एकीकडे ओबीसी आरक्षण मागत आहे, दुसरीकडे काँग्रेस हे आरक्षण संपवा असं म्हणत आहे. त्याचा विरोध म्हणून वंचित बहुजन आघाडीनं महाराष्ट्रातील एकूण मागासवर्गीय नऊ खासदारांच्या घरासमोर जवाब विचारा आंदोलन केलं. या खासदारांनी राहुल गांधींना विचारावं की तुम्ही आरक्षण आम्ही संपवून टाकू असं का बोलले, अन्यथा या खासदारांनी राजीनामे द्यावेत अशा आशयाची मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे. मागणी करीत असताना अमरावती जिल्ह्याचे निरीक्षक तथा महाराष्ट्र प्रदेश बी उपाध्यक्ष डॉक्टर हर्षवर्धन पुंडकर साहेब, अमरावती जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय भाऊ चौरपगार, अमरावतीचे युवक जिल्हाप्रमुख अंकुश वाघपांजर, अमरावती जिल्ह्याचे महासचिव साहेबराव माऊकवार, अमरावती जिल्ह्याचे उपाध्यक्ष सदानंदजी नागे, अमरावतीचे उपजिल्हाप्रमुख आनंदराव इंगळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी नाईन न्यूजसाठी हरिदासजी खाडे, दर्यापूर.